हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आज आम्ही चाललो गावाकडं. आमच्या वहिनी साहेबाचं ऑपरेशन झालेले, चाललो त्यांना बघण्यासाठी. तिथं आरुबाई झोपली दिसली का? आरुबाईला उठवतो आता आणि निघतो. या आज घरी आहे, सुट्टी मारली त्यांनी आज.
घरीच राहते आम्ही.
<laughs> ते म्हणजे रोज घरीच राहते. <laughs> ते घरी राहते ना त्या दिवशी मोबाईलच देत नाही, त्याच्यामुळे ब्लॉग शूटिंग होतच नाही. ते बऱ्याचदा सुट्टी मारते. उन्हाळा लागल्यापासून तर हप्त्यात दोन वेळा सुट्टीच आहे. आणि आम्ही जास्त कामाचं पैशाचं टेन्शन नाही घेत. आमचं आयुष्य आधीच उशिरा सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही ना फिरतो मस्त, आयुष्य एन्जॉय करतो. म्हणजे पैसा पैसा असं काहीच नाही आमच्या आयुष्यात. त्याच्यात जास्त बी ते तर असतंच, पैशाचं असतंच, पण एवढं आम्ही सिरियस घेत नाही कोणत्या गोष्टीचं. आम्ही मस्त आयुष्य एन्जॉय करतो.
ते खायचं सिरियस घेतो.
<laughs> नुसतं खाण्यात सिरियस घेतो आहे ना, <laughs> नुसतं खायचं सिरियस घेतो. चार वाजले की भाजी आणू का, भाजी आणू का, भाजी आणू का.
आरू आरू चल, आरू चल, आपल्याला जायचं.
उठव बरं तिला
उठ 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 उठ
श्रुती, तिला पॅन्ट घाल.
उरुला चड्डी.
चला जाता जाता ए टी एम मध्ये पण थोडंसं काम आहे,
उठ ना आई, उठ ना, भुराचं भूर, चल उठ.
आम्ही चाललो, बाय.
ते झालं तर करू.
उठ, जायचं, बाय बाय, उठ उठ ना, जायचं ना आपल्याला.
जातानी नाही तर येतानी, येतानी तर हे सगळे कंटाळलेले असते.
हे बा
आणि यांना तर बँकेचं काही काम म्हणलं की असं पळायला लागते
हे बा, चल चल चल, उठ उठ उठ
माय लेकराला
ते बँके.
उठ, जायचं ना आपल्याला, उठ ना.
त्याच्यामुळं बँकिंगचे जे पण पैशाशी रिलेटेड काम आहे ते सगळे मला करावं लागते.
मी उठ इथे थांबा. इकडे बाय.
आणि यांचं फक्त काम करणं, पैसा घरात आणणं तेवढं काम आहे. आणि पैसे इन्व्हेस्ट करणं, पैसे एक्सपांड करणं ते माझं काम आहे.
आपण दूर चाललो.
Because I am a commerce student ना, माझं डोकं जरा बऱ्यापैकी चालतं त्याच्यात. या आरूबाई उठली, आरूबाई रडू लागली, दिसली का?
आमची आरू, आमची आरू वकील है, वकील.
चला आरू, आपल्याला भूर जायचं, भूर जायचं.
लाडात आली आरू, लाडात.
डोळे लागायला, झोप यायली ग तिला.
चल आबा.
चला सनस्क्रीन लावतो, स्कार्फ बांधतो आणि निघतो. स्कार्फनी मला तर खूप कस तरी हे होतं, पण आता
मी तुझी दीदी, तू माझी आरू.
स्कार्फ बांधूनच जायला पाहिजे कुठं पण, कारण उन्हा आता सेल्सिअस खूप वाढलेले, त्याच्यामुळं रुमाल सनस्क्रीन लावून निघतो घराबाहेर.
हा, तिथं तिथं पुसून दे. मम्मा, तुला परत बघत असं.
चला मग भेटू आता शेतात गेल्यावर पुढचा ब्लॉग.
आरूला घ्या मला.
इथं एल पी जी कंपनी आहे, ती कंपनीची दिसती ना, ती एल पी जी कंपनी आहे. दिसली का?
लगे आलं का लगे सगळंच बाटल्या आधीच आणून थोडं लागत.
गीताचं तरी पोरगी किडकीच आहे.
हा हा, का जेवण नाही देत का खाऊ नाही देत काय नाही.
डाळिंबाला पाणी कमी पडलं, थोडं लहान फळ आहे.
नाही इकडे गेल्या असते रात.
बिस्किट पुढं बिस्किट खाईन बाई.
हा, आताच नाही जेवाय,
बिस्किट
ए, तू पाणी पेली का ग?
आताच मेरी केली मी बाजार बसले.
इथं नावच येत नाही बाया मला तर फार.
नेरी केली. मोठी आहे कुठे गेली?
मोठी आई खाली काशी याचा आली इकडं घरी, इथं का
खाली याचाला
काशा या चला
भाकरी खायला आली का मोठी?
बघ तिला घेऊ. काल एक वावर येसलं
बाया ग.
मोठी आईला जमत नाही काशी याचा.
आणि आशीर्वाद वखर आणला काही
खाली जाऊ आपण, खालचं वावर दाखवू पप्पाचं.
आणि येसलं आणि आता आजी
खाली मोठं वावर तिकडं. किती असं ना आप्पा ते खालचं वावर?
दहा असन.
दहा एकर.
दहा कमी असेल नाही, दहा असन.
दहा एकर
इकडं शेवग्याचे झाड, शेंगा आहे का आप्पा त्याला?
काय
आहे.
शेवग्या शेंगा नेऊ पाच सहा भाजी करायला.
माझ्याकडे बाई आता वाढेल का
<laughs>
सगळी सोय लावा लागती बाबा.
हिवाळ्यात.
वज घेऊन आले काय अजून?
काड्या आणल्या काय तरी मग आता.
पाहुणे खेड्याचे जे पाहुणे कुठं सिटीतले कोण?
मग आता काड्या लागत आहे मीरा चल जो. चल इकडे आण माझ्याकडे.
हो
मामा आला.
मम ती मोठी आई आली ना, मोठी इकडे जाय ना आता.
ती काय आली काडे घेऊन.
आता काय
आरू आरूल दगडच लय आरू राहिला, दगडावरच बसू राहिले आरू.
अहो बाई, आता पाहिलं बरं मी घेतच नाही बाय.
मम्मी.
खेळ ना मोकळं.
हा.
आलो घरी आता. आरुबाई गेली झोपी. साऱ्या रस्त्याने टिप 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 पाऊस चालू होता, पण तरी तिला काही नाही. मस्त टॉवेल होती एका अंगावर, झोपून राहिली सगळ्या बा रस्त्याने. आता आम्ही चहा ते करून पितो आणि आजचा ब्लॉग इथं संपतो. <laughs> व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.